नमस्कार, अ, मी विशाखा सावंत, साताराची स्पर्धक. गेली सात वर्षे ही शिवक्रांती हिंदवी सेना महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत इतिहास ऑनलाईन प्रश्नमंजुषा राबवली जात आहे आणि गेली तीन वर्षे मी या स्पर्धेमध्ये भाग घेत आहे. अ, या स्पर्धेमध्ये अ, भाग घेण्यासाठी मला निखिल घोरपडे यांच्याकडून प्रोत्साहन मिळाले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. या स्पर्धेबद्दल आवर्जून बोलण्याचं कारण हे की आपले महाराज आपल्या महाराजांचं कार्य किती भव्य आहे हे समजलं. कारण अ, शालेय स्तरापासून आपण आपल्या महाराजांबद्दलच्या विशिष्ट लढाया, अ, विशिष्ट किल्ले आणि विशिष्ट मावळ्यांविषयीचीच माहिती पाहिलेली आहे किंवा ऐकलेली आहे. परंतु या प्रश्नमंजुषेमुळे महाराजांचे विस्तृत कार्य अ, समजू शकले. एक दोन पुस्तके वाचून आपण महाराजांचे कार्य समजू शकत नाही, त्याच्यासाठी भरपूर वाचन हवे हे समजले. आणि महाराज विचारसरणीत जर उतरवायचे असतील तर वाचनानंतर तसं कार्य खूप महत्वाचं आहे हे समजलं. क्रांती हिंदवी सेनेतील अनेक मावळे साध्यतेचे कार्य कर-, करत असतात आणि त्याबद्दल त्यांचे खरं खरोखरच मनापासून आभार आहे. सांगणे आहे की शिवक्रांती हिंदवी सेनेतील, अ, सेनेने अशाच पद्धतीची स्पर्धा ही शालेय स्तरावर राबवावी, जेणेकरून आजची जी पिढी आहे ती रील बनवणे आणि रील बघणे याच्यामध्ये व्यस्त आहे. लहानपणापासूनच जर त्यांच्यामध्ये आपले महाराजांची विचारप्रणाली रज-, रुजली तर एक चांगला समाज आणि एक चांगला माणूस घडवण्यास याच्या, याच्यामुळे तुम्ही मदत करणार आहात. म्हणून ही प्रश्नमंजुषा, अ, जास्तीत जास्त, अ, जास्तीत जास्त वर्ष आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी पोहोचेल हे बघण्या, हे बघायला हवं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.